सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोड पाहणार आहोत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली आताची घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून हे अपडेट पाहणार. चला सुरू करूया. सुधारित राष्ट्रीय निवृत्त वेतन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी येत्या 29 ऑगस्टपासून बेमुदत संपात जाण्याच्या सरकारी आणि निमसरकारी कर्मचाऱ्यांनी दिलेल्या इशाऱ्याची गंभीर दखल राज्य सरकारने घेतली आहे. त्यानुसार राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्त वेतन योजनेवर रविवारी मंत्रिमंडळ बैठकीत शिक्कामोर्तब होणार असून त्यानंतर लगेच याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. राज्यात 1 नोव्हेंबर 2005 नंतर सरकारी सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी सुधारित निवृत्त वेतन योजना लागू करण्याची घोषणा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळात अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली होती. मात्र याबाबतचा शासन निर्णय निर्गमित झाला नव्हता. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सुधारित राष्ट्रीय निवृत्त वेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठी येत्या 29 ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी संघटनेने दिला होता. तर दुसरीकडे केंद्र सरकारने नव्या निवृत्त वेतन योजनेबाबत विचार करीत असल्याचे सांगत सरकारने याबाबतचा प्रस्ताव गेल्या काही महिने प्रलंबित ठेवला होता. मात्र आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारी कर्मचारी नाराजगी सरकारला निवडणुकीत अडचणी ठरण्याची धास्ती महायुती सरकारने नव्या निवृत्त वेतन योजनेबाबत हालचाली सुरू केल्या आहेत. त्यानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्त वेतनानंतर मूळ वेतनाच्या बेसिक 50% निवृत्त वेतन देणारी सुधारित निवृत्त वेतन योजना लागू करण्याबाबतचा प्रस्ताव रविवारी मंत्रिमंडळ बैठकीत मांडण्यात येणार आहे. या आर्थिक वर्षात राज्यामध्ये राज्य सरकारी कर्मचारी तसेच राज्य स्वायत्त संस्थेतील कर्मचारी यांची संख्या 13,45,000 इतकी असून यामध्ये राष्ट्रीय निवृत्त वेतन प्रणाली लागू असणारे कर्मचारी 8,27,000 इतके आहे. त्यावर शासनामार्फत जुन्या निवृत्त वेतन योजनेवर 52,689 कोटी इतका खर्च करण्यात आला आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय निवृत्त वेतन प्रणाली अंतर्गत शासनाचा हिस्सा हा 7,686 कोटी रुपये इतका आहे. याशिवाय एकूण वेतनावरील खर्च 1,27,544 कोटी इतका आहे. कर्मचाऱ्यांना पर्याय. या सुधारित योजनेचा पर्याय स्वीकारण्याबाबत कर्मचाऱ्यांना 6 महिन्यात सहमती द्यावी लागेल. जे कर्मचारी डिसेंबर 2024 मध्ये निवृत्त होतील त्यांना 1 महिन्यात हा पर्याय द्यावा लागणार आहे. राष्ट्रीय निवृत्त वेतन सहभाग असलेल्या कर्मचाऱ्यांना 10% तर सरकारचा 14% सहभाग कायम राहणार असून अजूनही राष्ट्रीय निवृत्त वेतन प्रणाली स्वीकारलेली नाही किंवा त्यातील आपले योगदान दिले नसेल त्यांना 10% व्याजाने एका वर्षात ही रक्कम भरावी लागेल. योजनेचे स्वरूप. मंत्रिमंडळाची मान्यता मिळाल्यानंतर 1 नोव्हेंबर 5 रोजी आणि त्यानंतर नियुक्त झालेल्या सुमारे 8.5 लाखाहून अधिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. या योजनेनुसार आंध्र प्रदेशच्या धर्तीवर अधिकारी किंवा कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यावर अखेरच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम, निवृत्त वेतन आणि महागाई भत्ता मिळणार आहे. कर्मचाऱ्याच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांना 60% इतकी निवृत्त वेतन आणि महागाई भत्ता मिळेल. धन्यवाद.